तिरोडा गोरेगाव विधानसभेचे आमदार विजय रहांगडाले यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमदार कार्यालयात गणपती बाप्पाची स्थापना केली. यावेळी विजय रहांगडाले यांनी शेतकऱ्यांना सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना बाप्पाच्या चरणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी. वाशिम जिल्ह्यात शेलू बाजार येथे मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारावरून दोन व्यक्तींनी त्यांच्या राहत्या घरी धारदार तलवारी ठेवल्या असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून स्थानिक पोलिसांनी अमीर शहा, जमीर शहा आणि शेख सलीम शेख यासीन यांच्या राहत्या घरी झडती घेतली असता ती धारदार तलवार त्यांच्या निदर्शनात आली. हे आरोपी अवैधरित्या हत्यार बाळगत असल्याचं देखील यावेळी स्पष्ट झालंय. पोलिसांनी तातडीने हत्यार ताब्यात घेतले असून या दोन्ही आरोपींवर कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर हे हत्यार ते कशासाठी बाळगत होते याचा कसून तपास पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. स्वामी तल्ली गणेश मंडळ आणि जय भवानी गणेश मंडळ पेडगाव यांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून पारंपरिक पद्धतीने आणि शासनाच्या निर्देशाचा मान राखून विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं मंगरुळ पीर नगरीत भव्य स्वरूपात आगमन झाले. गावकऱ्यांनी सुद्धा या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतलाय तर मोठ्या भक्तिभावाने स्थापना करून आरती करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. वाशिम जिल्ह्यात अनेक गणेश मंडळामध्ये गणरायाची स्थापना मोठ्या जल्लोषात करण्यात आली. यावेळी बाप्पांची महाआरती करून आणि 121 मोदकांचा नैवेद्य दाखवून त्यांचे वाटप भक्तजनामध्ये करण्यात आलं. रिसोड शहरात एकूण 35 गणेश मंडळाची नोंद असून या मंडळामध्ये 10 दिवस हा गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. तर लहान मुलांसाठी हा गणेश उत्सव एक पर्वणीच ठरलाय, कारण या 10 दिवसांमध्ये होणाऱ्या स्पर्धा आणि खेळ मुलांच्या उत्साहात भर टाकणार आहे. तर रिसोड नगरीत पुढचे 10 दिवस भक्तिमय वातावरण राहणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
कन्नड तालुक्यातील दिगाव येथे भव्य कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं असून या ठिकाणी 11 रुपयापासून 7001 रुपयांपर्यंत बक्षीस ठेवण्यात आलं होतं. या कुस्त्यांमध्ये जिल्ह्यातील आणि बाहेरील राज्यातील कुस्तीपटूंनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. महाराष्ट्र केसरी, पंजाब हिंद केसरी जिंकलेल्या बाळू, बंडू आणि बहेरू पहिलवानाचं हे गाव असल्याने इथे प्रत्येक घरात कुस्ती परंपरा अत्यंत उत्साहात जोपासली जात असल्याचं चित्र पाहायला मिळाले. तरी पुढील युवा तरुणांनी कुस्तीविषयी प्रेरणा मिळावी या उद्देशाने या 3 पहिलवानांची समाधी देखील या ठिकाणी बांधण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
1000 रुपयाची कुस्ती लावायची सगळे हजार या उंजावल्या आणि त्यांना 1000ची कुस्ती लावली की लक्ष द्यायला.
बीड जिल्ह्यातील काही भागात पुन्हा एकदा पाऊस सुरू झालाय. यामुळे बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या बीडच्या धनेगाव येथील मांजरा धरणाचे 6 दरवाजे पुन्हा उघडले असून पाण्याचा विसर्ग मांजरा नदीत सुरू आहे. यामुळे बीड, लातूर जिल्ह्यातील नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मांजरा प्रकल्प सध्या 99.21 पूर्णांक क्षमतेने भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने हे 6 दरवाजे उघडण्यात आल्याचं सूत्राकडून समजलंय. याद्वारे मांजरा नदीपात्रात 10,482.84 क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आलाय. दरम्यान मांजरा नदी काठावरील गाव पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांना सतर्क राहावे, कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये आणि कुठलीही जीवित आणि वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन पूर नियंत्रण कक्षा मांजरा प्रकल्प धनेगाव यांच्या वतीने करण्यात आलं आहे. कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडी येथे वीज पडून मरण पावलेल्या कुटुंबियाची आज महसूल मंत्री तसेच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी जिल्हाधिकारी विपिन इटनकर आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तर शासनाच्या विविध योजनेअंतर्गत मृत पावलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने मदतीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकमध्ये बैठक पार पडली. यावेळी उद्या मोठ्या संख्येने नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाचे बांधव जेवणाची सामग्री पुरवण्याची जबाबदारी घेणार आहेत. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाकडून खास स्टिकर करून दुचाकी, चारचाकी वाहनांना ते लावण्यात आले आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक दिवसाच्या आंदोलनाची जबाबदारी दिली तरी नाशिकमधून 5000 आंदोलक आझाद मैदानावर आंदोलन करतील अशी तयारी यावेळी करण्यात आली. तोपर्यंत आम्ही मुंबईतील गणेश उत्सवात गणरायाचं दर्शन घेऊ अशी भूमिका नाशिकमधील मराठा आंदोलकांनी घेतली. तर लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू, पण सरकारने दडपशाही करू नये अशी प्रतिक्रिया यावेळी मराठा आंदोलकांनी दिली.
आज तुमची बैठक पार पडली, स्टिकर तुम्ही अनेक वाहनांना लावलं, काय उद्याची तयारी आहे तुमची?
आज स्टिकर असतील, झेंडे असतील, गाड्यांचं नियोजन असेल, तालुका निहाय काही लोक रेल्वेने जात आहे त्यांची तिथली मुंबईची राहण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी काल सुद्धा काही आमचे हजारो समाज बांधव मुंबईत पोहोचलेले आहेत. आज सुद्धा नांदगाव, मनमाड, येवला, मालेगाव, निफाड, इगतपुरी, सिन्नर या भागातले सगळे समाज बांधव त्या ठिकाणी रेल्वेने जाणार असल्यामुळे त्याची सुद्धा अंतिम तयारी आम्ही त्या ठिकाणी केली. कुठल्याही समाज बांधवांची गैरसोय होणार नाही याची मुंबईकरांनी जरी दक्षता घेतली असेल तरी आम्ही आंदोलक म्हणून कोणाच्या भरोशावर न जाता स्वयंस्फूर्तीनं प्रत्येकाने आपली 10 दिवसाची तयारी करून कसं जाता येईल या दृष्टिकोनातून आजचं नियोजन झालं. उद्या सकाळी 7 वाजता कालिका मातेचं ग्रामदैवताचं दर्शन घेऊन या शहरातील ग्रामीण भागातील हजारो वाहनं हे मुंबईच्या दिशेने रवाना होतील. राज्य सरकारने आता मराठा योद्धा जरांगे पाटील किंवा मराठा समाजाची कुठलीही अवहेलना न करता त्या ठिकाणी आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात. तुम्हाला संघर्ष नको असेल तर तुम्ही मागण्या पूर्ण करा. एक दिवसाची आट न घालता एका दिवसात मागण्या पूर्ण करा. निश्चितपणे तुमचं अभिनंदन मनोज जरांगे पाटील व समाज करेल. परंतु सरकारने डाव खेळण्याचा प्रयत्न यावेळी करू नये. मराठे तुमच्या डावात फसणार नाही. मराठे हुशार झालेले आहेत. गनिमी काव्यानं लाखो मराठा समाज बांधव आज मुंबईत पोहोचलेले आहेत. सरकारने याची दखल घेऊन तात्काळ मराठा योद्धा जरांगे पाटलांना न्याय व समाजाला न्याय द्यावा एवढी विनंती सरकारला आम्ही करतो आहे.
याच्यामध्ये प्रामुख्यानं करू शकतो, इतर वेळेला गणेशोत्सवामध्ये लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ शकतो, लोकशाही मार्गाने आंदोलन करू शकतो.
नाही, सरकारने तिथे सांगितलं ना 5000 लोकांचं जे लिमिटेशन एका दिवसाची जी परमिशनची त्यांनी अट घातलेली आहे, ठीक आहे, एका जिल्ह्याला एक दिवस, असे 36 दिवस जर त्यांना पाहायचं असेल तरी मराठे तयार आहेत. आम्ही कायदा कुठेही बिघडवणार नाही, कायद्याचं उल्लंघन करणार नाही. आम्ही इतर वेळी समाज बांधवांना तिथे 5000ची त्यांनी अट घातली तर बाकीचे मुंबईचं दर्शन करत राहतील आणि दुसऱ्या दिवशी ते समाज बांधव जातील, तिथले समाज बांधव उठतील, परत ते दर्शनाला जातील. असं आम्ही साखळी पद्धतीने जरांगे पाटलांचं कवच म्हणून आणि समाजाच्या न्यायिक हक्कासाठी आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. आज आमच्यावर जरांगे पाटलांनी जीही जबाबदारी दिली ती पूर्ण करू, पण नाशिक जिल्ह्याने मागच्या वेळेस सुद्धा अन्नधान्याची आर्थिक रसद त्या ठिकाणी कोणाची उपासमार होणार नाही, कोणी आंदोलक उपाशी राहणार नाही याची जी दक्षता घेतली होती तीच दक्षता नाशिक जिल्हा येणाऱ्या काळात जर आंदोलन लांबलं, मराठा योद्धा जरांगे पाटलांचा जर आदेश आला तर नाशिक जिल्हा निश्चितपणे जेवणाची पूर्णपणे जबाबदारी सांभाळेल ही. आणि आजही तुम्हाला सांगतो, आमच्या नांदगावमधून येवल्यामधून काही महिला भगिनींनी त्या ठिकाणी रोज संध्याकाळी त्या ठिकाणी जेवण पाठवायचं रेल्वेने, हाही निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे लासलगावकरांचा आणि तोही निर्णय चांगला आहे. त्याच्यामुळे आंदोलनाला कुठलीही कमी त्या ठिकाणी पडणार नाही याची जबाबदारी नाशिककर घेतील.
याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की गणेशोत्सव आहे आणि या सगळ्या दरम्यान.
जरांगे पाटलाच्या भूमिकेबाबत सिंधुदुर्ग जिल्हा मराठा समाज नेते सुहास सावंत यांनी प्रतिक्रिया दिली. मराठा समाज नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज जी भूमिका घेतली आहे त्यांचे आम्ही सिंधुदुर्गवासीय म्हणून आभार व्यक्त करतोय. जरांगे पाटील हे असे लढवय्ये नेते आहेत ज्यांनी प्रकृतीची तमा न बाळगता आंदोलन करत आहेत. जरांगे पाटलासारखा विश्वासक नेतृत्व मराठा समाजाला मिळाला आहे. जरांगे पाटलासारखा विश्वासक नेतृत्व मराठा समाजाला मिळाला आहे. मराठा समाजाला आरक्षण ही काळाची गरज असून जरांगे पाटील यांचे आंदोलन असे सुरू राहिल्यास अनंत चतुर्थीनंतर यामध्ये सिंधुदुर्गवासीय मराठा समाज सामील होईल, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा मराठा समाज नेते सुहास सावंत यांनी दिली.
जरांगे यांनी जी आज भूमिका घेतलेली आहे आणि जी ठाम भूमिका घेतलेली जी आहे त्याबद्दल आम्ही सिंधुदुर्गवासियांतर्फे मनोज जरांगे पाटील यांचे आभार व्यक्त करतो. कारण एक असा प्रामाणिक लढवय्या आहे जो कशाचीही तमा न बाळगता, आपल्या प्रकृतीची सुद्धा तमा न बाळगता या आंदोलनामध्ये तो आहे. त्याच्यामुळे एक विश्वासार्ह नेतृत्व आज मराठा समाजाला मिळालेलं आहे आणि मराठा समाजाला ही आरक्षण ही काळाची गरज आहे. अनेक मराठा तरुण जे आहेत ते शिक्षित झालेले आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाही आहेत. काही मुलं चांगली हुशार आहेत, परंतु आरक्षण नसल्यामुळे किंवा आरक्षणामुळे त्यांच्या शिक्षणाची संधीसुद्धा हुकली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजमध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. मराठा शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या जिथे तिथं होत आहेत. माथाडी कामगारांची संख्या जर बघितलं तर त्याच्यामध्ये बहुसंख्य मराठा समाज आहे. म्हणजे अशा स्वरूपाची हलकी कामं करावी आज मराठा समाजाला लागत आहेत. त्याच्यामुळे अशा पार्श्वभूमीवर मराठा संघर्ष नेता मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेलं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला सिंधुदुर्गवासियांचा पूर्ण पाठिंबा आहे. सिंधुदुर्गामध्ये गणेशोत्सव हा घरोघरी साजरा केला जातो, मोठ्या प्रमाणामध्ये लोक आलेली असतात. अशा परिस्थितीमध्ये आमचा या ठिकाणी असा निर्णय झालेला आहे, अनंत चतुर्दशी झाल्यानंतर आम्ही हे आंदोलन पुढे जर चालू राहिलं तर आम्ही ह्या आंदोलनामध्ये त्यानंतर सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे.
उल्हासनगरच्या साईनाथ कॉलनी परिसरातील सार्वजनिक शौचालयात रात्री उशिरा गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत 2 जण गंभीर झाले आहेत. त्यापैकी योगेश मिश्रा याला ठाण्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय. रात्री साधारण 10च्या सुमारास योगेश मिश्रा आणि धीरज विठाले हे शौचालयात गेले असताना आरोपी मोनू शेख आणि त्याच्या साथीदारांनी त्याच्यावर चॉपरसह गोळीबार केला. या हल्ल्यात योगेश मिश्रा त्याच्या छातीत गोळी लागली तर धीरज विठाले हाही गंभीर जखमी झालाय. पोलिसांच्या माहितीनुसार या हल्ल्यामागे योगेश मिश्रा आणि मोनू शेख यांच्यातील जुना वाद असल्याची प्राथमिक अंदाज असून आरोपी मोनू शेख हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असल्याचं समोर आलंय. तर घटनास्थळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.